दररोजचाच अभ्यास, शिकवणी, दप्तर, तेच ते रुटीन, मुलं दबून जातात आणि मग खेळ, खोड्या, चिमटं, दंगामस्ती करायची विसरून जातात. पुस्तक हातात न घेता निसर्गातूनही काहीतरी शिकता यावं, मुलांना मोकळा श्वास घेता यावा म्हणून मोडनिंबच्या जिल्हा परिषद शाळा नंबर 1मधील मुलांसाठी एक दिवस वनभोजन निसर्गातून शिक्षण म्हणून शहरानजीक असलेल्या शेतात वनभोजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मोडनिंबपासून जवळच असलेल्या तुकाराम जाडकर यांच्या शेतात चालत चालत मुलं पोचली आणि शेतातच असलेल्या पेरूच्या बागेत, गहू ज्वारीच्या शेतात पायपीट आणि जल्लोष करत मुक्तपणे संचारले. शेताच्या खालच्या बाजूसच असलेल्या चिंचेच्या झाडावर ही मुलं चढली. चिंचा पाडत सहकाऱ्यांना देऊ लागली. सोलर पॅनलचीही माहिती घेतली. बांबूच्या झाडाखाली सावलीलाही मग दमून थकून थोड्या वेळ बसल्याचे दृश्य देखील पाहायला मिळालं. कुत्र्याबरोबरही दोस्ती करत खेळली. आंब्याच्या झाडावर सूरपारंबा, झोका आणि आंब्याच्या फांद्यांच्या वरही चढली. मुक्तपणे उधळत राहिली. वस्तीच्या कडेला बंद पडलेल्या इंजिनच्या हँडललाही हँडल आपल्याला मारायला येतोय का म्हणून हँडलही फिरवत काही मुलं राहिली. घरून आणलेला डब्बा लिंबाच्या झाडाखाली उघडत भरपेट जेवली. शेजारीच असलेल्या 50-50 पेरूच्या झाडावरचे पेरू देखील तोडून खात बसले. तर त्याच पेरूने पुन्हा कॅच कॅचची प्रॅक्टिस काही मुलं शेतातच करत राहिली. त्यानंतर सुक्या भेळीवर आणि भात आमटीवरही नारळाच्या झाडाखाली बसून ताव मारत राहिली. शेवटी सोबत असलेले शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य शेतातल्या बारीकसारीक गोष्टीचे ज्ञान आणि माहिती मुलांना देत होते. हसत खेळत ही मुलं ऐकत होती. चार भिंतीच्या आत शिक्षण घेणारी मुलं आज निसर्गात, रानावनात शिक्षणाचे धडे गिरवत होती. रानावनात पसरलेली ही मुलं झाडावर खेळताना मुलं पाहिली की माकडं कमी मरकटलेला करत असतील, पण मुलांच्या आजच्या या लीला त्याही पलीकडे होत्या. त्यामुळे झाडावर आज माकडं नाहीत तर मुलं चढली होती. या सहलीचा आनंद मुलांच्या चेहऱ्यावरती ओसंडून वाहत होता. या सहलीच्या निमित्तानं माजी सरपंच बाबुराव सुर्वे यांनी मुलांना शेतातच चॉकलेट्स वाटली. तुकाराम जाडकर आणि परिवाराने सगळी सोय केली. यासाठी सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापनच्या अध्यक्षा पूनम पाटील, सौ शिंदे, राजेश निंबाळकर, दीपक सुर्वे, बालाजी माने, राहुल पाटील यांनी सहकार्य केले. तर वनभोजनासाठी निमंत्रित केल्याबद्दल मुलांनी जाडकर परिवाराचे आभार मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
डब्यात काय काय आणलं होतं रे?
बटाटा.
हा.
चपाती, दोन चपात्या.
बर, अरे डबं कुठं आहे ते डबं?
घरी.
घरी.
नाही, ते तर ठेवलंच आहे. मध्ये थांब.
चिंचा पोर.
ए, सोम्या,
सावलीत येत नसते क्लिअर.
क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी होकार दिला आहे. विकास जाडकर यांचा सत्कार राहुल पाटील यांनी करावा असं त्यांना विनंती करतो.